लवकरच घटस्थापना आपण घरोघरी करणार आहोत. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून चालू होणार आहे. आपण आई भगवतीची खूप मोठ्या प्रमाणात सेवा करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला बघा, जर तुम्हाला खरंच दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतील तर तुम्ही नक्कीच दुर्गा सप्तशती, काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही नवरात्रीच्या आधी नक्कीच खरेदी करू शकता. त्याचा काय उपयोग होणार आहे नवरात्रीमध्ये, तर तो सुद्धा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत नवरात्रीच्या आधी, तर बघा तुम्ही जो आपण अखंड दीप प्रज्वलित करणार आहोत तर तो दिवा तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर ना दुर्गा सप्तशती ग्रंथ खरेदी करू शकता, श्रीयंत्र खरेदी करू शकता. जर तुमच्या घरी कुलदेवीचा फोटो नसेल तर तो सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. जे काही नवरात्रीमध्ये आवश्यक गोष्टी आहेत तर त्या खाली लिंक दिलेली आहे, डिटेलवर व्हिडिओ दिलेला आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.